बघा, आजच्या तासाला आपण आता दशांशाची बेरीज कशी करायची, वजाबाकी कशी करायची, गुणाकार कसा करायचा, भागाकार कसा करायचा हे आपल्याला शिकायचं. हे आपल्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे, हे लक्षात घ्या. बघा, नवोदयला एक एक प्रश्न आणि स्पर्धा लागते, त्यामुळे प्रत्येक गणित आपल्याला आलं पाहिजे, ते आपल्याला जमलं पाहिजे. बघा, अगोदर आपण आता या दशांश अपूर्णांकामध्ये दशांशाची बेरीज कशी करायची हे आपण शिकूया. बघा, या ठिकाणी पंचवीस दशांश तीन दोन अधिक पंधरा दशांश एक सात हे गणित मी लिहिलेलं आहे. आणि आता या दोन दशांश संख्यांची आपल्याला बेरीज करायची आहे. कशी करणार आपण बघा, पंचवीस दशांश तीन दोन. आता पहिल्या प्रथम काय करायचं नीट लक्षात घ्या. हे जे दशांश चिन्ह आहे ते दशांश चिन्ह या दशांश संख्येच्या खाली ठेवायचं. दशांशाखाली दशांश ठेवा. ज्या डावीकडे संख्या आहेत त्या डावीकडे घ्या, उजवीकडे आहेत त्या उजवीकडे घ्या, आहे का नाही? हे जरा आपण नीट काढू, जरा तो व्यवस्थित दिसत नाही, तुम्हाला दिसेल असा काढू आपण हे पाय असा. आणि आता आपण जशी बेरीज करतो तशीच बेरीज करायची. बघा, दोन आणि सात, दोन मध्ये सात मिळवा बरं. दोन आणि सात किती झाले रे? नऊ झाले. छान. तीन मध्ये एक मिळवा, तीन आणि एक चार झाले. दशांशी दशांश, पाच आणि पाच दहा, दहाशीला कितीचा शून्य, हातचा आला एक, दोन आणि दोन चार, म्हणजे किती उत्तर आलं रे? चाळीस दशांश चार नऊ. समजलं का तुम्हाला? आता आणखी एक आपण बघूया. बघा, एक दुसरं गणित बघू आपण. पाचशे सत्त्याण्णव दशांश तीन दोन पाच वजा आठ दशांश नऊ. बघा, आता इथे जर आपण पाहिलं तर दशांशाच्या डावीकडील अंक आणि उजवीकडील अंक समान नाहीत. इथे आठ दशांश नऊ यामधून आपल्याला वजा करायचंय. मग अगोदर हे पूर्ण मांडा, नऊशे सत्त्याण्णव दशांश तीन दोन पाच वजा दशांश खाली दशांश घ्या, डावीकडच्या संख्या डावीकडे, उजवीकडच्या संख्या उजवीकडे, एका खाली एक मांडा. आता रिकाम्या जागेमध्ये शून्य द्या. मग इथं एक आपण शून्य देऊ, इथं एक शून्य देऊ, इथं एक शून्य देऊ, इथं एक शून्य देऊ. दिले का शून्य?
आता काय करायचं बघा, पाच मधून शून्य गेलं, खाली किती उरले? पाच. दोन मधून शून्य गेलं, खाली किती उरले? दोन. आता तीन मधून नऊ जातात का रे? नाही. मग तीन ला किती समजायचे? तेरा. तेरा मधून नऊ गेले, खाली किती उरले? चार. दशांशी दशांश, हात चालेल इकडे वापस. सात मधून आठ आणि एक नऊ जातात का? नाही. मग सातला किती समजायचे? सतरा. सतरा मधून नऊ काढायचे. सतरा मधून नऊ गेले, खाली किती उरले? आठ. हात चालेल एक इकडे वापस. नऊ मधून एक गेला, खाली किती उरले? आठ. पाच मधून शून्य गेलं, पाच. समजलं का तुम्हाला? बघा, म्हणजे हे दशांशाची वजाबाकी आहे. बेरीज असो वजाबाकी असो, दशांशाखाली दशांश घ्यायचं, ह्याच्या डावीकडल्या संख्या डावीकडे ठेवायच्या, उजवीकडल्या संख्या उजवीकडे ठेवायच्या, रिकाम्या जागेमध्ये शून्य द्यायचं आणि आपण जशी बेरीज वजाबाकी करतो त्याच पद्धतीनं करायची. समजलं का तुम्हाला? आणखी एक उदाहरण बेरजेचं बघा, मग आपण पुढे काही बघूया. बघा, पंच्याहत्तर दशांश तीन नऊ अधिक दोन दशांश चार, पंच्याहत्तर दशांश तीन नऊ अधिक दोन दशांश चार, या दोन्हीच्या आपण आधी बेरीज करूया. याला मांडा आता. पंच्याहत्तर दशांश तीन नऊ, मला ही संख्या यामध्ये आता मिळवायची आहे. मग मी कसं मिळवणार हे लक्षात घ्या. मग हे दशांश चिन्ह उचला आणि या दशांशाखाली लिहा. दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह द्यायचं. जे डावीकडे आहेत ते डावीकडेच घ्या, जे उजवीकडे आहेत ते उजवीकडेच घ्या. एका खाली एक व्यवस्थित मांडा. ठीक आहे. आता बघा आपल्याला काय करावं लागल, रिकाम्या जागेमध्ये शून्य द्यायचं. समजलं का मुलांनो? येले का लक्षात? बघा, आपण नवोदयचे लेकरं आहेत, आपल्याला त्वरित गणित आलं पाहिजे आणि गणित चुकलं नाही पाहिजे. प्रत्येक प्रश्न नीट वाचायचा, त्याचा अर्थ समजून घ्यायचा आणि नंतरच उत्तर काढायचं. अजिबात चुकता कामा नये. बघा, नवाशी नऊ, नऊ मध्ये शून्य मिळवलं तर किती येईल रे उत्तर? नऊच येईल. माहित बघा, तीन मध्ये चार मिळवा, तीन आणि चार किती झाले? सात झाले. मग तीन आणि चार सात घ्या. हे दशांशा खाली काय घ्यायचं? दशांश, दशाला तसं घ्यायचं. पाच मध्ये दोन मिळवा, पाच आणि दोन सात, सात अधिक शून्य किती आले? सात. किती आले रे उत्तर? सत्याहत्तर दशांश सात नऊ. समजलं का तुम्हाला सगळ्यांना? बघा, अगदी सोपं आहे. आता तुम्हाला स्वाध्याय देऊ का करायला? चला आता तुम्ही हे करून दाखवायचे आहे. घ्या बरं स्वाध्याय करायला. गणित तुम्हाला करायला घ्या.
सगळ्यांनी लिहून घ्या आणि हा स्वाध्याय छान प्रकारे सोडवा. चला, ही चार गणित आता तुम्ही छान प्रकारे करायची आहेत. पहा, आता आपण बेरीज वजाबाकीची गणित खूप चांगल्या प्रकारे पाहिली. दशांशाची बेरीज कशी करायची, वजाबाकी कशी करायची, आता खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला आलं. आता दशांशाच्या बेरजेचेच परंतु काही प्रमाणात वेगळी गणित आता आपण इथे बघूया. अशी तुमच्या परीक्षेमध्ये आलेली आहे. बघा, सगळ्यांनी पुढे लक्ष द्या. बघा, पाच दशांश शून्य पाच, पाच दशांश पाच, पाच दशांश दोन पाच, पुन्हा हे पाच दशांश शून्य शून्य पाच यांची बेरीज करा, असे प्रश्न बहुतेकदा परीक्षेला आलेले आहेत, खूपदा आले ते आणि यावर्षी पण तुम्हाला येऊ शकतात. तर याची बेरीज कशी करायची ते आपण आता बघूया. इथे जर तुम्ही पाहिलं तर एक, दोन, तीन, चार संख्या आहेत आणि या चार दशांश संख्यांची आपल्याला आता काय करायची आहे? बेरीज करायची आहे. मग बघा आता आपण कसं करणार. पहिली संख्या आहे ती जशाला तसं घ्या, पाच दशांश शून्य पाच पहिली लिहिली. आता ही दुसरी संख्या मला यामध्ये काय करायची आहे? मिळवायची आहे. मग कशी मिळव मिळवणार मी? हे दशांशाखाली दशांश घ्या, डावीकडच्या संख्या डावीकडे, उजवीकडच्या संख्या उजवीकडे, एका खाली एक मांडायचं. त्यानंतर ही पण आहे, ही संख्या घेतली मी, क्रमाने ही घ्यायला पाहिजे. दशांशाखाली दशांश, डावीकड संख्या डावीकडे, उजवीकड संख्या उजवीकडे. तुम्ही ही दोनच नंबरला घ्या, मी तीन नंबरला घेतली, काय होत नाही. आता ही संख्या घ्या, हे दशांशाखाली दशांश, डावीकडे कोण आहे पाच, उजवीकडे कोण आहे शून्य, आणखी कोण आहे शून्य आणि आणखी कोण आहे पाच. आणि यांची आता काय करायचे आहे आपल्याला? बेरीज करायची आहे. आता बेरीज करताना रिकाम्या जागेमध्ये शून्य नाही दिलं तरी चालतं आणि दिलं तरी चालतं, रिकाम्या जागेत द्यायची गरज नाही, परंतु वजाबाकी करताना मात्र द्यावंच लागतं. ही आपल्या लक्षात आलं पाहिजे. आपलं एकही गणित परीक्षेत चुकलं नाही पाहिजे. बरीच मुलं दशांशाला घाबरतात, परंतु काही घाबरायची गरज आहे का? आपण जशा बेरीज वजाबाकी करतो तशीच आपल्याला करायची आहे, हे समजून घ्या. आता बघा, पाचाशी पाच, इकडे मला काहीच दिसत नाही, काहीच दिसत नाही म्हणजे शून्य असतं. पाचाशी पाच, पाच आणि पाच किती झाले रे? पाच आणि पाच दहा, दहाशीला कितीचा? शून्याचा, हातचा आला एक, पाच आणि एक सहा, सहा आणि दोन आठ, दशांशी दशांश. आता इथे बघा, पाच आणि पाच दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि पाच किती झाले रे? वीस. म्हणजे आपलं उत्तर आलं वीस दशांश आठ शून्य पाच. ऐक नाही तुम्हाला आली का नाही बेरीज करायला? ऐका काहीतरी अवघड असं एक तरी गणित लयदा परीक्षेत आलं. गेल्या वर्षीच्या दोन हजार पंचवीसच्या पेपरला पण एक आलंय, तसं पण आपण एक बघणार आहेत आता. हे समजलं ना सर्वांना? हा, चला पुढे बघूया आपण आता आणखी कोणत्या प्रकारचं येतं या वर्षीच्या मुलांना, म्हणजे आता ज्यांनी दोन हजार पंचवीस जानेवारीच्या परीक्षा दिली आहे त्या विद्यार्थ्यांना हे गणित परीक्षेत आलेलं आहे. समजायला ना तुम्हाला आता? बघा, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करायचं आणि सबस्क्राईब करायचं, म्हणजे तुम्हाला काय होईल, असे नवनवीन व्हिडिओ दशांश अपूर्णांक असेल प्रत्येक प्रकरणाचा व्हिडिओ आता येणार आहे तुम्हाला, म्हणजे तुम्हाला ते खूप चांगल्या प्रकारे समजेल. आता बघा आपण एक दुसरं घेऊया. बघा, तीन छेद दहा अधिक तीन अंश छेद शंभर अधिक चार अंश छेद एक हजार, आहे का नाही, अधिक तीन अंश छेद दहा हजार असं घेऊ आपण. इथला पण तीनच बरं राहू द्या, काही होत नाही. आता यांची तुम्हाला बेरीज करायची आहे, लक्षात घ्या. असं गणित आत्ताच्या परीक्षेला आलंय म्हणजे यावर्षी पण येऊ शकतं असं लक्षात घ्या. गेल्या वर्षीचा एक ना एक प्रश्न चांगला सोडून ठेवायचा, कारण त्याच्यासारखे पुढची गणित येत असतात, आपल्याला ते जमलं पाहिजे. आता याला काय करायचं, दशांशामध्ये आणायचं. तीन छेद दहाला शून्य दशांश तीन, बरोबर आहे का रे? दशांशात कसं आणायचं हे आपण पाहिलं का नाही? पाहिलं का नाही सगळ्यांनी? अंश बाहेर घ्यायचा, एक वर किती शून्य, एक शून्य, एक अंक सोडून दशांश चिन्ह द्या, समजलं? अधिक हा अंश बाहेर काढा तीन, एक दोन, शेवटी कडून दोन अंक सोडा, एक दोन दशांश शून्य. आता याला बघा, चार हा अंश बाहेर काढा, मग एक दोन तीन, एक दोन तीन दशांश शून्य. आता याला बघा, तीन हा अंश मी बाहेर काढला, एक वर किती शून्य आहेत बघू बरं, मोजू आपण किती, बघा बरं, एक दोन तीन चार, किती आहेत रे?
म्हणजे मला चार अंक सोडून दशांश चिन्ह द्यावं लागेल, विसरायचं नाही बरं का. बघा मग एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, मग इथे दशांश द्या आणि इथे शून्य द्या. समजलं का तुम्हाला? आणि आता हे दशांश आले तर बेरीज कशी करायची हे आपल्याला माहीतच आहे. मग पहिलं दशम मांडा शून्य दशांश तीन, त्याच्या खाली आता हे मिळवायचंय आपल्याला, हे त्याच्या खाली आपण मांडूया. मग दशांशा खाली दशांश, डावीकडच्या संख्या डावीकडे, उजवीकडच्या संख्या उजवीकडे, एका खाली एक मांडायचं, विसरायचंच नाही. दशांशाचा एक बी प्रश्न चुकला नाही पाहिजे. खूप छान प्रकारे आपल्याला सोडवायचंय. बघा आता हे मिळवायचंय, दशांशाखाली दशांश घ्या, डावीकडच्या संख्या डावीकडे, उजवीकडच्या संख्या उजवीकडे, पण हे एका खाली एक मांडायचं बरं का, नसतं मग आपलं इकडं तिकडं गेलं तर आपलं उत्तर चुकलं. बघा आता हे याच्यात मिळवूया, दशांशाखाली दशांश, डावीकडची संख्या डावीकडे, उजवीकडे बघा झिरो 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 तीन, बरोबर आहे का? आता आपण बेरीज करतोय, मग बेरजेमध्ये इतर रिकाम्या जागी शून्य देत बसू नका. परीक्षेमध्ये आपल्याला वेळ महत्वाचा आहे, आपल्या परीक्षेत वेळ मर्यादित असतो. जर आपण दुसरे काम करत बसलो तर वेळ आपला जाईल, वेळ वाचवला पाहिजे. ही स्पर्धा परीक्षा आहे, कमी वेळेमध्ये न चुकता अचूक गणित आले पाहिजेत आपल्याला. बघा आता यामध्ये तीनाशी तीन, चाराशी चार, तीनाशी तीन, तीनाशी तीन, दशांशी दशांश, शून्याशी शून्य. समजलं का रे तुम्हाला? आहे का नाही? किती सोपं आहे. मला वाटतं आता आपला एक बी मुलगा चुकणार नाही. आपल्या पुस्तकामध्ये याच्यासारखी काही गणित आहेत, ती आपण बघूया. कुठे कुठे तुम्हाला सांगू का मी? घ्या इकडे पुस्तक माझ्याकडे. बघा सगळ्यांनी नोंद करा, चला स्वाध्याय नोंद करा, मग तुम्हाला तो सोडवता येईल. आता मला ही गणित सोडवून दाखवायची आहेत. काढा बरं तुम्ही. बघा अं, त्यामध्ये पहा चार पॉइंट एक, चला चार पॉइंट एक यामधील तिसरं गणित टिक करा. चार पॉइंट एक यामधील तिसरं, चला टिक करून घ्या. चार पॉइंट एक तिसरं घेतलं. त्यानंतर बघा बरं आणखी तुम्हाला कोणता आहे, चार पॉइंट तीन तिसरं, चार पॉइंट तीन मध्ये बी तिसरं आहे हं? आणि दहावं, चार पॉइंट तीन तिसरं आणि दहावं. चला हे करून दाखवा बरं.